गेल्या काही दिवसांपासून अनैतिक संबंध, विवाहबाह्य संबंधातून हत्या, आत्महत्येच्या घटना समोर येत आहेत. त्यातच आता आणखी एक धक्कादायक घटना समोर आली असून एका महिलेने या महिलेचे केस पकडले होते, तर दुसरी महिला या महिलेला मारहाण करीत होती, तर तिसरी महिला दोन्ही हात पकडून पुढे नेत होती. रस्त्यावर सर्वांना हा प्रकार पाहून मोठा धक्का बसला. मध्य प्रदेशातील कॅन्ट ठाणे हद्दीत हा प्रकार पाहायला मिळाला. यावेळी अनेक जण हा व्हिडिओ काढत राहिले, तर कोणी पाहून याकडे दुर्लक्ष केले. जवळपास अर्धा तास हा प्रकार या ठिकाणी चालला होता. दरम्यान पोलिसांनी या महिलेची सुटका केली आणि मग यानंतर या सर्व महिलांची चौकशी केली असता त्यातील एका महिलेने सांगितले की ही महिला तिच्या पतीची गर्लफ्रेंड आहे आणि त्यांच्या आणि पतीच्या नात्यामध्ये अडचण ठरत आहे. आज फोनवर बोलताना तिला पकडण्यात आलं. यानंतर तिला ते पोलीस ठाण्यात घेऊन आले. कचियाना परिसरातील राहणाऱ्या एका महिलेला संशय होता की तिच्या पतीचे एका महिलेशी विवाहबाह्य संबंध आहेत. त्याच्या फोनवरही संवाद व्हायचा. पत्नीने जेव्हा पतीला तिच्यासोबत फोनवर बोलताना पकडले तेव्हा पत्नीला प्रचंड राग आला. तिने आपल्या दोन मैत्रिणींना बोलवले आणि पतीच्या गर्लफ्रेंडच्या घरी पोहोचले. तिला घरातून बाहेर काढलं. त्या ठिकाणी खूप वाद झाला. यानंतर तिला मारहाण करत पोलीस ठाण्यात आणले. यावेळी अनेकांनी महिलेला मारहाण केल्याचा व्हिडिओ बनवला, तो सोशल मीडिया व्हायरलही केला. यामुळे या प्रकरणी कॅन्ट पोलीस ठाण्याचे प्रमुख मनीष सिंगल यांनी माहिती देताना सांगितलं की या प्रकरणी दोन्ही बाजूच्या लोकांनी मारहाणीची तक्रार केली आहे. ही तक्रार दाखल करण्यात आली आहे. तसेच पोलीस पुढील तपास करत आहेत.